सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पेडगाव मैदानमध्ये गटपास झालेला या. थेट आपण भेटूया त्याच्या मालकाला, काय सांगतात.
पंपाव म्हणला त्या दिवशी.
या ठिकाणी मालक हजर आहेत, विचारूया. आता या पेडगावमध्ये हे बरगच्चे असं मैदान पूर्ण सज्ज झालेले, भरलेले आहे. आणि या ठिकाणी आपल्या सिकंदरनं पन्नासव्या गटामध्ये त्याच्या फळाच्या जोरावरती गट पास केलेला आहे. त्याबद्दल आपण काय सांगाल?
सिकंदरचा पाहायला तर एक नंबरच आहे, पळ पण चांगला आहे त्याचा. जर समजा जर अ, चांगला पायरा असेल तर सिकंदर जर मैदानात राहतो, फक्त पळणारा पाहिजे त्याला, पायऱ्यावरती अवलंबून आहे त्याचा पळ.
पायऱ्यावर अवलंबून हे तुम्ही म्हणताय, पण पायरा ह्याचा कुणासोबत होता?
आज मुंबईचा मोतोर होता, छोटा मोतोर.
पायरा करताना कशा पद्धतीचा पायरा केला पाहिजे जेणेकरून आपला बैल हा गुलालामध्ये राहत राहील?
कसं असतं, आता बैल भरपूर पळत आहेत, नामवंतच बैलवाले कुणी पण असू दे, थोडंसं काय की बाबा आमचा तुमचा प बैल कमी पळतो, आमचा जास्त पळतो, असं चालतं. त्यामुळं सिकंदर आता का- नवीनच उजाडात आलेला बैल आहे, तर त्या पद्धतीनं त्याला पायरा त्याच्या मापाटापाचा बैल म्हणून केला जातो, नियोजन केलं जातं त्याचं.
हा आता सिकंदर आहे तो किती वर्षाचा आहे?
आता झाला की दोन अडीच वर्ष झाला.
अडीच वर्ष.
हम्म, हम्म.
तुम्हाला हा नाद पहिल्यापासून एक आत्ता लागलेला आहे?
ना, आता म बंदीमध्येच लागलेला आहे. सात आठ वर्ष झाले आपली बैल आपल्याकडेच, बिनजोडमध्ये पळायचो आम्ही.
अजून किती बैल आहेत हे?
ही दोनच आहेत आमचे.
दोन.
जास्त दहा पाळण्यापेक्षा दोन लाखाला भारी आहेत ना आपले.
बरोबर. आणि सर्वात महत्वाचा शब्द यांनी वापरला, लाखाला एक भारी असा. जर आपलं नाव सांगा.
मी विनोददादा चव्हाण.
कुठून आलाय?
वाईवरून, वाई.
वायवर.
हम्म. रायफल बैलाचा मालक, रायफल सिकंदर आमचा.
रायफल आणि सिकंदरचे मालक.
हम्म.
काय सांगाल आता हे पेडगावचं मैदान आहे?
पेडगावचं मैदान पुसेगावनंतर हे नामवंत हिंदकेसरी मैदान आहे आणि ह्या मैदानात जसं पुसेगावच्या मैदानामध्ये बैल हिंदकेसरी राहिलं पाहिजे, सगळ्यांची इच्छा असते बैल मालकाची, त्या ब बैलावरती बसणाऱ्या चालकांची इच्छा असते, कारण त्यांना पण तो किताब दिला जातो, जो बैल मा पळवणारा जो ड्रायव्हर असतो त्याला, चालकाला. तसं पेडगावचं मैदान आहे. आता मैदान तुम्ही बघितलं असेल, केवढं मोठं मैदान भरलेलं आहे. मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक गर्दी आहे, रेकॉर्ड ब्रेक गाड्या जुळलेल्या आहेत आज आणि उद्या. तर हे खूप नामवंत असं हिंदकेसरी पारदर्शक मैदान, तिथं कुठल्याही प्रकारचं काय चिटिंग वगैरे होत नाही आहे, असं मैदान आहे.
तर सिकंदरचं एक खास आणि असं लक्षात राहण्यासारखं कुठला क्षण आहे का?
सिकंदर महान भारत केसरीला पळाला भोसरीच्या मैदानावरती आणि तिथं भल्या भल्या म्हणजे टॉपच्या गाड्या देखील त्यानं सेमीत गटात टाकल्या आणि त्या मैदानामध्ये तो फायनलला राहिला, म्हणून महान भारत केसरीचा त्याला किताब मिळाला सिकंदरला आणि ते एक कायमस्वरूपी लक्षात राहण्यासारखं मैदान आहे आम्हाला.
आतापर्यंत सिकंदरच्या जोडीला कोणते कोणते बैल पळालेत?
आता सिकंदरच्या जोडीला शंभू पळाला, वाघेरीचा बादल पळाला, नामवंत बैल, हं? शारदा पाटलांचा वायर पळाला, चांगली चांगली बैल पळलेली आहेत.
आता तुम्हाला कोणत्या बैलासोबत पाळण्याची इच्छा आहे काय? बाबा ह्या बैलासोबत आपल्याला पळायचं
असं काय ना, आता आमचं नियोजन सचिन शेकडं असतं, आमच्या बंधू त्यांच्या नावावर पळतो, पहिला सचिन चव्हाण त्यांच्या नावावरच बैल पळतो. त्यांच्याकडं सगळं नियोजन असतं, कुठला बैल घालायचा, कुठला पळायचा, कुठला पायरा करायचा. आम्ही फक्त बैलावर असतो.
बैलासोबत अं, आहेत का त्यात?
हो हो. हे आमचे मित्र आहेत, आहेत पलीकडे बसलेत ते. आता हे फॅन्स आमचे हे मुंबईचे आहेत, पनवेलचे, रायपूर सिंग फॅन क्लबचे कार्यकर्ते आमचे आलेले आहेत. हे आमच्या तालुक्यातले जालू तालुक्यातले मित्रमंडळी संदीप भाग वगैरे, ही सगळी मित्रमंडळी हे फक्त आवडीनं आलेले ते फॅन्स आहेत बैलाचे. आणि हा सगळा मित्रवर्ग आमचा एवढा गोळा झालेला आहे इथं खास.
तर ह्याला पायरा करताना कुठल्या अडचणी वगैरे काय येतात का? कारण तो दिसायला एक छोटा आहे.
नाही, त्याचं कसं असतं ते वे तो दिसाय छोटा आहे, मूर्ती लहान कीर्ती महान आहे त्याची, पण पळायला भल्या भल्यानं घाम पडतो तो, असा सिकंदर आहे.
तर
पळायला भले भले टॉपचे किती पण मोठी बैल गाडी असली, बैल गळ्यात जर चांगला बैल असला तर त्याला टाकतो तर टाकतो मग तो.
हे सिकंदर हे नाव कशावरून ठेवलं, म्हणजे कसं सुचलं?
नाही, मी ते पैलवान सिकंदर शेखचा एक चाहता आहे, फॅन्स म्हणलं तरी चालेल. आणि मी बघितले त्याच्या कुस्त्या आणि गरीब घरातला पैलवान आज नामवंत महाराष्ट्रात बैल का भारतात नाव आहे. आणि त्याचं एक आवड, त्याच्या नावानुसार ते पैलवान सिकंदर शेखचं आपण ह्याचं नाव सिकंदर ठेवलं की हा हा बैलगाडी क्षेत्रातला पैलवान, छोटा पैलवान, त्यांचं नाव मोठे आहे, तसं ह्याचंही नाव ठेवायचं. आणि त्यानं तसं नावाला साजेस असा पळतो येतो, मालकाचे नाव करतोय, आमच्या तालुक्याचं करतोय, आमच्या मित्रवर्गांचं करतोय.
कुस्ती क्षेत्रातला सिकंदर आणि आपल्या बैलगाडी क्षेत्रातला हा सिकंदर
सिकंदर शेख पैलवान, हा तसं बैलगाडी क्षेत्रातला हा आमचा सिकंदर अजून छोटा आहे, आगे आगे देखो होता है क्या,
होता है क्या नाम तो बडा हो जाएगा.
हां असं आहे.
तर आता ह्याला खुराक काय आहे, कशा पद्धतीचा खुराक?
खोराक काय रेग्युलर सर्व देतात तेच असतं, डाळ वगैरे असंच असतं, कडबा मका आहे, वेगळं काय नसतं. पहिले वेगळं काय खाणार आहेत ते का पहिला नाही का चिकन खाणार, मटण खाणार काय.
नाही त्यांना कसं या. तर आता हा पन्नासव्या गटामध्ये सेमीसाठी पात्र झाला. तुम्हा सर्वांचं सिकंदर ग्रुप च्या या Vikas Nale यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला शुभेच्छा देतो सेमीसाठी, तसेच फायनलसाठी देखील हा प्रगत असाच उत्तरोत्तर होत जावो एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो. तर थोडक्यात मग एक विचारायचं होतं की आत्ता या सिकंदर सोबत किती फॅन आहेत किंवा किती अं, जनता किंवा मुलं आलेली आहेत?
सिकंदर भरपूर आले फॅन्स. आता इकडे तिकडे मुलं पागले ते
आता इंस्टाग्रामला बघायला तुम्ही पन्नास एक हजार त्याचे फॅन असतील.
फॅन्स आहेत.
इंस्टाग्रामला इंस्टाग्रामला पन्नास एक हजार फॅन असतील.
बरोबर.
रायफल सिकंदर हा क्लब आहे आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये त्याचे फॅन आहेत. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड आहेत. म्हणजे जो बैल प- चांगला पळतोय ना, असं नाही की एकदा हारला म्हणून, असं काही नाही. बैल हारजीत होत असते, पण आम आम्हाला आनंद आहे आणि आमचा नाद आहे, त्यामुळे आम्ही एवढ्या लांब पण येतो आणि आम्हाला विश्वास आहे दोन्ही बैलांवरती आमच्या, की आम्हाला कधी आमची मान खाली नाही करत. दोघं बाप आहेत या क्षेत्रामध्ये, दोघं पट्टे आहेत चांगले.
तर एक सांगा, याचं सगळ्यात टॉपचं असं लक्षात राहण्यासारखं आणि राहिलेलं एक बक्षीस.
आता कसं आहे कसा आहे विषय माहिती आहे का? आता सगळे बैल नामवंत असतात. आपण सगळ्यात जवळजवळ महाराष्ट्रात जेवढे नामवंत आहेत तेव्हा आदत असताना त्यांनी ठोकलेलं ते नावं घेऊन कशाला, कारण का तो पण नंदी, दुसऱ्याचा पण नंदी, आपला पण नंदी, त्यामुळे हा खेळ आहे. पण सम समजून जा, त्याच्या व्हिडिओ आहेत भरपूर, तुम्ही बघू शकता.
यूट्यूबला यायला तुम्हाला दिसतील चॅनल.
यूट्यूबला वगैरे आहेत, इंस्टाला आहेत, तुम्ही स्वतः बघून ते कळेल तुम्हाला की कोणाकोणाला हरवलं आहे ते. म्हणजे असा आ- सध्याच्या घडीला असा कुठला बैल नसेल जेव्हा तो आदत होता त्यावेळी त्यांनी त्या बैलाला हरवलं नसेल. हारजीत काय खेळाचा प्रकार आहे, पण हरवलेत त्यांनी शंभर टक्के.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
अतिशय सुंदररित्या वेळात वेळ काढून तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल अं, तुमचं मनापासून आभार मानतो मी या ठिकाणी थांबतो.
आमच्याकडून पण तुमच्या चॅनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.